नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, दसऱ्याला खूप छान अशा नरम पोळ्या बनवलेल्या आहे आणि सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. पोळ्या फुगल्या पण पाहिजे, म्हणजे खूप छान त्या सॉफ्ट होतात. चला आता रेसिपीला सुरुवात करू. आता इथे बघा, 1 तासापूर्वी मी चण्याची डाळ भिजत ठेवलेली होती. हे बघा, नॉर्मल आपल्या पाण्यामध्ये आणि स्वच्छ धुवून ठेवली ती. आता हेच बघा, ह्या वाटीने मी 1 वाटी भरून चण्याची डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने आपल्याला पुढे गूळ पण घ्यायचा असतो. आता हे पाणी स्वच्छ आहे, पहिलेच मी डाळ धुवून ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला कुकरमध्ये डाळ आणि ते पाणी घालून घ्यायचं. परत थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, कारण का मला त्याची पाण्याची आमटी पण बनवायची. चिमूटभर मीठ घालायचं आणि थोडंसं तेल घातलेलं आहे, बघू शकता. आपण आता कुकरचं झाकण लावून 2-3 शिट्ट्या करून घेऊ. हे बघा, आता तुम्हाला सांगते पुढे डाळ किती शिजवायची ते. चला आता गॅस चालू केलेला आहे आणि कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. आता आपण इथे ना कणिक मळून घेऊ. आता इथे मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर हळद घालायची आहे आणि आपल्याला त्याच्यात थोडंसं हे बघा, 1 चमचा तेल घालायचं आहे. आता एकदम कडकडीत पण असं गरम पाणी नाही आहे, कोमटच केलेलं आहे. आता इथे बघा, हे जे गव्हाचं पीठ आहे ना ते चाळून घेतलेलं आहे मी. याच्यात मैदा वगैरे काहीच घातलेला नाही आहे. आणि आपल्याला आता हे थोडं थोडं पीठ आहे ना पाणी घालून असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, हलक्या हाताने मस्त छान असं मळून घेते आता मी. हे बघा, चला इथे ना पीठ पण मळून झालेलं आहे, बघू शकता. जास्त पण नाही हळद घालायची, नाही ते एकदम पिवळ्या होतात त्या पोळ्या. चला आता इथे आपण जरा वेळ झाकून ठेवू. आता कुकरच्या 3-4 शिट्ट्या केलेल्या आहे मी. डाळ तुम्हाला दाखवते कशी शिजवायची. आणि डाळीमध्ये थोडंसं पाणी पण राहिलं पाहिजे. आता इथे बघा, खाली पातेलं ठेवलं, त्याच्यावरती पुरणाची चाळणी ठेवलेली आणि डाळ मी ओतून घेतलेली आहे. आता जे पाणी आहे खालचं येळवणी, त्याचं मला आमटी बनवायची किंवा सार बनवायचं आहे. आता डाळ पण अशी बघा शिजलेली आहे. हे बघा, छान अशी टम्म फुगलेली आणि एकदम मऊसूद अशी डाळ शिजायला पाहिजे, तेव्हा पुरण पण छान होतं. डाळ कच्ची नाही राहिली पाहिजे, नाहीतर मग आपल्या पोळ्या पण कडक होतात. डाळ जास्त शिजली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. चला आता इथे बघा, खाली मी एक भांडं ठेवलेलं आहे. आता ही रवी घेते आणि रवीना पहिल्यांदा डाळ आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. या पद्धतीने बारीक करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि डाळ बघा किती छान शिजलेली. हे बघा, संपूर्ण पुरण मी पहिले असं बारीक करून घेतलं. आता 1 वाटी डाळ होती तर मी पाऊण वाटी गूळ बारीक करून घातलेला आहे. खालीच इथे बघू शकता अजून. आणि इथे बघा पातळ झालेलं आहे. काही घाबरून जायचं नाही, कारण का ते नंतर आहे ना एवढं छान पुरण होतं ना.
चला आता इथे बघा मी कढई घेतलेली, कढईमध्ये ना आपण आता हे पुरण आहे ना गूळ घातलेलं ते काढून घेऊ आणि गॅसवरती ठेवू आपण. आता इथे आपल्याला हे बघा आता ते खूप पातळ होईल, पण मग इथे अजिबात त्याच्यामध्ये थोडासुद्धा डाळीचा कण राहिलेला नाही किंवा कडक राहिलेली नाही, डाळ एवढी छान शिजते. या पद्धतीने डाळ शिजवायची. आणि हे बघा असं पातळ पुरण झालं तरी घाबरून जायचं नाही. साईडला बघा भात पण शिजायला ठेवलेला आहे मी, इंद्रायणी तांदूळ आहे. आता भात ओतून नाही काढत मी, आता भात शिजत आलेला आहे आणि आता झाकण ठेवते 5 मिनिटासाठी, म्हणजे 5 मिनिटात आपला भात पण होईल. आता त्याच्यानंतर इथे मी आमटीसाठी ना मसाला पण भाजून घेतलेला आहे. हे बघा लोखंडी तव्यावरती थोड्याशा अख्ख्या लाल मिरच्या, कांदा आणि खोबरं. आता त्याच्यामध्ये थोडासा लसूण घेते, आलं घेते आणि कोथिंबीर, आणि याच्यात मी धने पण भाजलेले आहे आणि थोडीशी डाळ पण दिसते बघा 2 चमचे. चला आता पीठ पण आपलं छान मळून झालेलं आहे. आता पुरण कसं झालं हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा ह्या पद्धतीने, आता मी पुढचं काही दाखवलं नाही तर प्रत्येकालाच माहिती आहे पुरण कसं करायचं. हे बघा किती छान असं पुरण आपलं तयार झालेलं आहे. चला आता आपण पोळ्या करायला घेऊ. चला आता इथे बघा मी थोडंसं मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि आता त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेते. अगदी झटपट होतात, काही जास्त आपल्याला जास्त वेळ पीठ पण मळून ठेवायची गरज पडत नाही. आता मी इथे बघा पीठ मळून ठेवलं आणि लगेच 10 मिनिटातच पोळ्या करायला घेतल्या, तरी पण तुम्ही पोळ्या पुढे बघाल किती छान होतात, सॉफ्ट असे. आणि हे बघा पुरण थोडंसं जास्त घालायचं, अजिबात पोळी पण फुटणार नाही आणि टम्म पोळी फुगते. आणि इथे बघू शकता अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला खालचं जे पीठ आहे ते वरती करायचं. आता हे बघा जे पीठ घेतलं तर गव्हाचं त्याच्यातूनही पण इतकं पीठ शिल्लक राहिलेलं आहे, बघू शकता. चला आता म्हणजे आपलं गव्हाचं पीठ थोडं कमी घ्यायचं आणि पुरण जास्त घ्यायचं, म्हणजे पोळी पण खायला छान लागते. नाहीतर मग पुरण कमी घेतलं तर ती पोळी पण खायला अशी आपल्या चपातीसारखीच लागते. आता इथे मी पुरण करून घेतलं, थंड झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी इलायची पावडर आणि जायफळ पावडर पण घालून घेतली. हे बघा पोळी पण छान अशी लाटून घेतलेली आहे, बघू शकता. आणि तवा पण ठेवलेला आहे गॅसवरती मी गरम होण्यासाठी. चला आपली पोळी झालेली आहे लाटून, हे बघा. आता इथे बघा तवा तापलेला आहे. आता इथे आपण तव्यावरती पोळी टाकून घेतलेली. आता आपण मी उलटी करून घेते, हे बघा.
आणि पोळी बघू शकता खूप छान झालेली आहे. आता नॉर्मल हा माझा तवा आहे, याच्यावरती चपात्या, भाकरी सगळंच काही करते. आणि टम्म फुगण्यासाठी ना पोळीला पहिल्यांदा ना तव्यावरती सगळ्या बाजूंना तेल टाकायचं. अशा पोळ्या करून घेतल्या. त्याच्यानंतर इथं ना मी ना आमटीमध्ये खाण्यासाठी भजी पण बनवून घेतली. आता भज्यांमध्ये ना मी सोडा घातलेला नाही आहे आणि अगदी हॉटेलमध्ये भेटताना गाड्यावरती तशीच भजी बनवलेली आहे. अजिबात तेलकट होती नाही. आता याच्यामध्ये ना बेसन पीठ फक्त आपल्याला ना छान असं खूप एकाच दिशेला फिरवायचं, म्हणजे हलके फुलके आपले भजे तयार होतात. आणि याच्यामध्ये काही नाही, थोडीशी अगदी थोडीशी हळद आणि मिरची पावडर घातलेली आहे, थोडासा लसूण आणि आलं ठेचून घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि कांदा घालून घेतलेला आहे आणि मीठ घातलं, इतकंच घातलेलं आहे. आणि बघू शकता अगदी छान होतात, आतमध्ये पण पोकळ होतात भजी. आता वेळ नव्हता म्हणून दाखवले नाही, पण एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की कशी बनवायची म्हणून. हे बघा तेलकट पण होती नाही आणि दिसायला पण छान दिसतात आणि सुंदर लागतात पण चवीला. हे बघा खूप छान इथे कमी तेलाची भजी आहे, बघू शकता झालेली आहे. आता काढून घेते आणि त्याच कढईतलं तेल मी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी आमटी बनवून घेतलेली आहे. बघू शकता ह्या पद्धतीने किंवा सार असा दसऱ्याचा स्वयंपाक केलेला आहे. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.